Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर आठ ए रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त आई तुळजाभवानी मंदिरात व सभागृहात विविध सामाजिक व दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. योगेशदादा कदम यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी योगेशदादा कदम यांचे औक्षण केले. योगेशदादा कदम यांनी तुळजाभवानी आईचे दर्शन घेतले. व्यासपीठावर गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी कमलाकर दादा कदम यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे देखील स्वागत करण्यात आले. अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंदिरात मंत्री योगेशदादा कदम यांना आरतीचा मान देण्यात आला. कमलाकर दादाची ध्यानतुला करण्यात आली. महिलांनी कमलाकर दादांचे औक्षण केले. तसेच चिरंजीव शुभम कदम यांच्या शुभ हस्ते धान्यतुला करण्यात आली. कमलाकर दादाच्या जीवनावर आधारित सामाजिक कार्याची चित्रफीत दाखविण्यात आली. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी कमलाकर दादांविषयी आपले मनोगत व्यक्त केले. साठ पंत्यांनी कमलाकर दादांचे औक्षण करण्यात आले व कुटुंब व मित्र परिवारांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. मोठ्या प्रमाणात आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, कुटुंब व इतर मान्यवर यांनी दादांना शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू, फोटो फ्रेम, मूर्ती असे विविध भेटवस्तू देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या नियोजन समितीने कमलाकर दादांना भेटवस्तू देऊन त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांचे चाहते वर्ग यांनी गर्दी केली होती. स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्यांचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमाचे आयोजन आई तुळजाभवानी नियोजित समिती व शुभम कदम अथक मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी केला. याबद्दल कमलाकर दादांनी आलेल्या सर्वांचे कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्यांचे आभार प्रकट केले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया दादांच्या वाढदिवसाची काही क्षणचित्रे.
कमलाकरजी आणि रामदासभाईंचे गेले अनेक वर्षापासून जे घनिष्ठ संबंध आहेत, आज त्यांचा साठावा वाढदिवस च्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्याकरता आज मी इथे आलोय. साठावा वाढदिवस म्हटल्यानंतर आयुष्याच्या एका अशा पडावामध्ये ते आता त्यांनी पदार्पण करतायत की त्यांनी आता स्वतःकरता जगलं पाहिजे. गेली अनेक वर्ष समाजकार्याच्या माध्यमातून जनतेची सेवा केलेली आहे, आजही ते सेवा करत आहेत, की ते भविष्यामध्ये देखील सेवा करणारच आहेत. परंतु त्यांना शुभेच्छा देत असताना मी त्यांना सांगितलं की आता स्वतःकरता देखील आपण थोडा वेळ दिला पाहिजे, परंतु जनतेसाठी असली तळमळ ही मी त्यांची अनेक वर्षापासून पाहिली आहे. माझे आणि त्यांचे संबंध गेले आठ नऊ वर्षापासूनचे आहेत. कोकणाच्या लाल मातीशी त्यांची लाळ त्यांची नाळ आजही जोडलेली आहे. गावाच्या विकासाकरता आजही ते धडपड करत असतात. अशा सामाजिक कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज मी इथे आलोय. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जगदंबा त्यांना उदंड निरोगी आयुष्य देवो. शुभेच्छा. धन्यवाद.
प्रेरणास्थान या संघाचे सर्वसर्वा कार्यसम्राट अध्यक्ष आदरणीय कमलाकरदादा कदम यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त खरोखर ही एक मोठी पर्वणीच होती. दादांचा वाढदिवस, या दादांच्या वाढदिवसा दिवशी आम्ही भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं, इंद्रावती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं, असा हा चार मेला आम्ही हा कार्यक्रम केला. तदनंतर या कार्यक्रमासाठी आमच्या खेड दापोली मंडणगड तालुक्याचे कोकणचे युवा नेतृत्व आणि युवा आमदार आदरणीय महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, शशिकांत चव्हाण जिल्हा प्रमुख, विजयजी चौगुले उपनेते व इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आणि हा कार्यक्रम फार आनंदात आणि उत्साहात, म्हणजे सर्व कार्यकारिणी सर्वांनी मेहनत घेऊन, नियोजन समिती असेल, कार्यकारी मंडळ असेल, किंबहुना दादांचे चिरंजीव शुभम कमलाकर कदम, त्यांची सूनबाई पवित्रा शुभम कदम व त्यांच्या कुटुंबांनी हा वाढदिवस एक आमच्या संघासाठी एक मोठी पर्वणी होती. आणि हा दादांचा वाढदिवस आम्ही मोठ्या उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात साजरा केला. मी आई जगदंबेला प्रार्थना करेन, आई तुळजाभवानीला प्रार्थना करेन, आमच्या दादांना उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य देवो आणि दादांच्या हातून जे काय आम्ही हे योजना राबवणार आहे भविष्यात, म्हणजे यू पी सी म्हणा, एम पी सी म्हणा किंवा वरचं सभागृह असेल, या माध्यमातून दादांच्या हातून सेवा हो, हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. परत एकदा दादांना आमच्या कुटुंबियांकडून, रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाकडून, अख्ख्या नवी मुंबईकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम राष्ट्र रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष आदरणीय कमलाकर दादा कदम यांना माझ्यातर्फे, माझ्या संपूर्ण कुटुंबातर्फे वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज साठावा वाढदिवस होता त्यांचा. खऱ्या अर्थाने हा वाढदिवस साजरा करत असताना आमच्या आम्हा कार्यकर्त्यांमध्ये फार उत्साह होता आणि हा साठावा त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना त्यांची इच्छा नसताना आमच्या इच्छेखातर त्यांनी हा आज त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही कालपासूनच त्यांचे कार्यक्रम ठेव ठेवले होते. काल आपल्या इकडे इंद्रावती हॉस्पिटलतर्फे आरोग्य शिबिर होतं, तसंच नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे रक्तदान शिबिर देखील इथे आयोजित करण्यात आलं होतं. आमचा त्यांचा साठवा वाढदिवस असल्यामुळे आपण साठ बाटल्या रक्तदान करण्याचा मानस ठेवला होता आणि तो आम्ही पूर्णत्वास नेला. त्याचप्रमाणे आज सकाळी फळ वाटप, दुपारी अन्नदान वाटप, त्यानंतर सायंकाळी त्यांची धान्य तुला झाली आणि त्यानंतर सर्व त्यांचे सहकारी कार्यकर्ते, त्यांचे हितचिंतक, मित्रपरिवार, नातेवाईक अशा बहुसंख्य लोकांच्या उपस्थित त्यांचा साठावा अभिष्ट चिंतन सोहळा फार उत्साहामध्ये पार पडला. आणि वाढदिवस म्हणण्यापेक्षा एक सण साजरा होतो त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा वाढदिवस त्यांचा साजरा केलेला आहे. शुभेच्छा म्हणाल तर आता आपण बघितलं असेल भरपूर मान्यवर आले होते आणि भरपूर मान्यवरांनी त्यांच्या बाबतीत इथं त्यांचं मत प्रदर्शित केलं. म्हणजे मी काही सांगण्यासारखं नाही, पण खरं सांगायचं झालं तर मी जे मागील वीस पंचवीस वर्षापासून समाजकारणामध्ये आहे मी, आणि एकंदरीत मी जे बघतो ते कसं असतंय की बऱ्याचशा लोकांकडे बरंच काही देण्यासारखं असतं, परंतु त्यांचं मन नसतं. म्हणजे जे बोलतो ना दानत असावी लागते, ती दानत फार कमी लोकांमध्ये असते आणि दादांमध्ये ती दानत आहे. ते मोकळ्या हाताने लोकांना मदत करतात. आणि आता आम्ही एकंदर त्यांचा हा वाढदिवस साजरा करत असताना त्यांची एक चित्रफीत जीवन प्रसाव प्रवासावरती तयार करत होतो. त्यानिमित्ताने मला त्यांच्या गावी जाण्याचा योग आला आणि खरं सांगतो, एखादा आमदारालाही लाजवेल या पद्धतीचं काम कोणतीही राजकीय अपेक्षा न बाळगता त्यांनी त्यांच्या खेड तालुक्यामध्ये अठरा गावांमध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणती जाती धर्म न बघता अठरा पगड जातीच्या लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. आणि सांगायला गेलं तर खरं तर वेळ कमी पडेल एवढं मोठं कार्य त्यांचं आहे आणि त्यांचे हे कार्य उत्तरोत्तर चालतच राहील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते बोलतात ना की दान केल्यानंतर एका हाताने केलं तर दुसऱ्या हाताला कळू कळू द्यायचं नसतं, त्या प्रकारचं त्यांची दान करण्याची पद्धत आहे. आणि या प्रसंगी मी एवढंच सांगेन की त्यांना येणारं आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटाचं, आरोग्यदायी जावं आणि ते शतायुष्य व्हावे. पुन्हा एकदा माझ्याकडून, माझ्या संपूर्ण कुटुंबाकडून आणि आमच्या रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.